24 वर्षीय तरुणाची धारदार लोखंडी कत्तीने वार करून खून केल्याची धक्कादायक घटना कन्नड तालुक्यातील नागद येथे घडली. या प्रकरणात 7 जणांवर कन्नड ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून यातील 4 आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतले असून अन्य आरोपींच्या शोधासाठी पथके रवाना करण्यात आली आहे. या घटनेबाबत मिळालेल्या अधिक माहितीनुसार 14 ऑक्टोबर रोजी आरोपींनी गैरकायद्याची मंडळी जमवून महिलेच्या घरी आरोपी अमोल दशरथ निकम याचे घरी येणे जाण्याच्या कारणावरून शुभम रणवीरसिंग राजपूत यास आरोपितांनी शिवगाळ करून सचिन दशरथ निकम व शंकर दशरथ निकम यांनी काठीने मारहाण करून तसेच ऋषी निकम, अविनाश निकम, बंडू राजपूत, सतीश राजपूत यांनी चापडबुक्क्याने मारहाण केली. तसेच अमोल निकमने त्याच्या हातातील धारदार लोखंडी कत्ती हत्याराने शुभम रणवीरसिंग राजपूत वय 24 वर्षे, राहणार नागद, तालुका कन्नड याच्या मानेच्या डाव्या बाजूला कानाखाली जोरदार शस्त्राने वार केल्याने शुभम राजपूत याचा जागीच मृत्यू झाला. ही घटना रात्री 8:30 वाजेच्या दरम्यान नागद येथील ग्रामपंचायत रस्त्यावरील डीपीजवळ घडली. घटनेची माहिती मिळताच कन्नड ग्रामीण पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रामचंद्र पवार आपल्या फौजपाट्यासह घटनास्थळी दाखल होऊन ग्रामस्थांना शांततेचे आवाहन करत घटनेचा पंचनामा करून या प्रकरणातील आरोपींना लवकरच अटक करण्यात येईल असे सांगितले. दिनांक 15 रोजी घटनेची माहिती नागरिकांना लागली तशी गर्दी जमा होत होत नागद परिसरातील बाजारपेठ बंद ठेवण्यात आली. ग्रामस्थांनी रस्ता रोको करण्यास सुरुवात केली, मात्र प्रतिष्ठित नागरिकांनी ग्रामस्थांची समजूत काढत रस्ता रोको आंदोलन स्थगित करण्यात आले. मयत शुभम राजपूत याचे प्रेत नागद दूरक्षेत्र पोलीस चौकी येथे आणण्यात आले. तेथे ग्रामस्थांनी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजपूत व सहाय्यक पोलीस निरीक्षक रामचंद्र पवार यांना निवेदन देऊन आरोपींना तात्काळ अटक करून कठोर कारवाई करा असे निवेदन देण्यात आले. घटनास्थळी अप्पर पोलीस अधीक्षक अन्नपूर्णा सिंह, उपविभागीय पोलीस अधिकारी अपरिजिता अग्निहोत्री यांनी भेट देऊन परिस्थितीचा आढावा घेतला. दुपारी शुभम रणवीर सिंग राजपूत याच्यावर शोकाकुल वातावरणात नागद येथे अंत्यसंस्कार करण्यात आले. तेव्हा परिसरात पोलिसांचे मोठा फौजफाटा तैनात होता, ज्यामुळे परिसराला छावणीचे स्वरूप आले होते. कन्नड ग्रामीण पोलीस ठाण्यात मंगलसिंग भरतसिंग राजपूत यांच्या फिर्यादीनुसार आरोपी अमोल दशरथ निकम, सचिन दशरथ निकम, शंकर दशरथ निकम, ऋषी गोविंद निकम, अविनाश गोविंद निकम, बंडू शिवसिंग राजपूत, सतीश संतोष राजपूत सर्व राहणार प्रेमनगर, तालुका कन्नड यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यातील 4 आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतले असून उपविभागीय पोलीस अधिकारी अपरिजिता अग्निहोत्री यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक रामचंद्र पवार हे पुढील तपास करीत आहेत.